जे न्यायदेवता म्हणून ज्या सुप्रीम कोर्टाकडे, हायकोर्टाकडे पाहतो, ती न्यायदेवता सुद्धा आज या ठिकाणी एका चौकटीत अडकलेली आहे. म्हणजे वरिष्ठ लेवलले सांगितलं जातं आणि त्याच पद्धतीने निकाल सुद्धा दिला जातो. म्हणजे न्यायदेवता राहिलेली नाही. केंद्रीय एजन्सीचा, वेगवेगळ्या एजन्सीचा वापर करायचा आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये सत्तांतरण करायचे. ईडी सारखी एजन्सीचा वापर करायचा, सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर करायचा. आज दिल्लीमध्ये दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल अतिशय चांगला काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याला सुद्धा जेलमध्ये टाकलं जातं. राज्यामध्ये आम्ही मागच्या 4-4.5 वर्षामध्ये पाहिलं, या ईडी आणि सीबीआयची चौकशीमुळे अनेक आमदारांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं. अनिल देशमुख साहेबांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं, नवाब मलिकांना जेलमध्ये टाकलं आणि नंतर कोर्टाने काय सांगितलं, दोषारोपच सिद्ध होत नाही. ते सरकारमध्ये सुद्धा जे बदल घडले ते फक्त आणि फक्त या ईडी आणि सीबीआय केंद्रीय एजन्सीचा वापर केला. आज एखादा विरोधात बोलला का त्याला जेलमध्ये टाकलं जातं, त्याला वेगवेगळ्या गुन्ह्यात त्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला का तू झाला साधू संत. अरे ही कोणची पद्धत? केंद्रात त्याच पद्धतीने चालू आहे आणि राज्यात तर त्यापेक्षा डबल चालू आहे. आणि आपल्या जिल्ह्यात तर इतका या एजन्सीचा वापर केला जातो, पोलीस डिपार्टमेंटचा वापर केला जातो, महसूल डिपार्टमेंटचा वापर केला जातो, जिल्हा परिषदचा वापर केला जातो. आत्ता 10 मिनिटापूर्वी आपले कार्यकर्ते येस ग्रँडवर ते मीडियाचे लोक तिथं राहत होते, तिथं वकील मंडळी होते, आता रूममध्ये राहत होते, त्यांच्याकडे काहीतरी 50 का 60 हजार रुपये सापडले, कोणाकडे असतात ना. लगेच पोलीस यंत्रणेने ते आपले कार्यकर्ते 6 वाजल्यापासून जेलमध्ये आत आत नेऊन बसवलेत. काय हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर PIला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. म्हणजे इतका चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो. एखादा शिक्षक आपल्या बाजूने बोलला का त्याला निलंबित केलं जातं. हे कशामुळे चाललंय? फक्त ह्या सत्तेचा गैरवापर चालू आहे.
नमस्कार, मी राहुल अर्जुनराव दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना. लंके साहेब, मला वाटलं तुम्ही श्रीरामासारखे विचार असते, पण त्या श्रीलंकेच्या रावणासारखे तुम्ही विचार आहेत. पोलिसांचा बाप येतोय सांगा त्यांना म्हणणारे, एवढी सत्तेची मगरुरी. आम्ही तुम्हाला चांगलं समजत होतो. 4 महिने बाद झाले, पोलीस परिवार स्वतःच्या बापाला भावाला बघितलं नाही. अहो, रस्त्यावर उभा राहून तुमची सभा, तुमची आंदोलनं, तुमच्या मिरवणुका करते आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याची पाठ थोपटण्याऐवजी तुम्ही त्यांना सांगताय की थोडे दिवस थांबा, त्यांचा बाप येतोय. अहो, पोलिसांचा बाप बनायला 12 हत्ती तर दूध पिऊन यावं लागतं, तवा बाप बनतो. अहो, आमचं काय अस्तित्व आहे की नाही? आम्ही पोलीस परिवार आहेत, आम्ही पोलीस बॉईज आहेत, आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही जर आमच्या बापावर कुणी जात असेल तर. या सरकारमध्ये, या शासनामध्ये पोलिसांचा कोणी प्रतिनिधित्व नाही म्हणून तुम्ही आम्हाला डायरेक्ट बोलताय.
तिकडे अमरावतीमध्ये एक एक नेता पोलीस डीसीपी सारख्या अधिकाऱ्यावर चढतोय, तिकडे कोकणामधला एक नेता बाप काढतोय. आता तर चक्क तुम्ही आमचा बापच बनून यायला लागले. अहो, तुमचं रक्षण करणारा, तुमच्या सोबत फिरणारा बॉडीगार्ड आहे, त्याला पण ही गोष्ट पटलेली नाहीये, कारण तुम्ही आमच्या पोलिसाचा बाप काढताय. पण आम्ही महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना याचा तीव्र निषेध करतोय. लंके साहेब, तुम्ही तमाम पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची माफी मागा, कारण या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त महत्वाचा घटक म्हणजे पोलीस आहे. माफी मागा. पोलीस परिवार तुमचा जाहीर निषेध करतोय. धन्यवाद.